नाही सांगता येच आता ते, चेर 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 ते, ते, ते ये काय बोलले खरं बोलले का फोटा आपल्याला माहित नाही आहे की नाही परंतु त्यांच्यातला जो प्रामाणिकपणा दिसला चर्चेतला आम्हाला तेवढं मात्र भावलं की ते मुख्यमंत्र्याला सांगतो बोलले तेच आलेत आम्ही बोलवलेलं नाही हे मात्र क्लिअर आम्ही बोलवलेलं नाही आता ते करतील चर्चा मुख्यमंत्र्याच्या कानावर टाकल्यानंतर नाही मला अंमलबजावणी पाहिजे मुंबईत जाऊन काय करायचं आम्हाला आरक्षण घ्यायचं इथं देत असले दरशन पाहिजे तरी मुंबईत जाणार मग तरी जाणार नाही दिलं तरी जाणार दिलं तर त्यांचं सगळ्या मंत्र्यांचं स्वागत करायला कौतुक करायला गुलाचा ट्राका फुलं फुलाच्या ट्राका इकूणच जे शिप्या येणार आहेत आम्ही त्यांच्यावर फुलं टाकायला बी हा तरी जाणार मुंबईला जाणार हे पक्क आहे कोणी आडवा आल आला तरी मुंबईत आम्ही जाणार म्हणजे जाना जाणार कृष्णापेक्षा यांना मी सत्तेवर राहणं जास्त प्रिय मी सत्तेवर राहून असं वाटत असं वाटतं नकोच असतं का जर असं वाटतंय किती माणूस दल बदलो असावं आणि किती विचार बदलणार असावा हे जिवंत उदाहरण म्हणजे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब जिवंत उदाहरण किती माणूस या बॉर्डरचा या बॉटर थुका आणतो हे आमच्या ग्रामीण भागात म्हणलं जातं एकमेकाला काय तू दल बदलणार आहे रे हमेशा चिंडी खेळतो डाव जिंकला तरी रडायचं नाही जिंकला तरी रडायचं म्हणजे ह्या बोर्डरच ह्या बोटर थोका घेणं म्हणते त्याला कारण ह्या असं वागू नये नागरिक प्रथम येत ना। ते पालकत्व त्यांच्याकडे राज्याचं आणि असं बोलायचं की मी सत्तेवर अवूक वाटतो तर सत्तेवर जर तुम्हाला ठोवायचं नसतं तर मराठी निवडूनच देईन नसतं ना मराठ्याच्या मताशिवाय मुख्यमंत्री झाले का काय गप्पा आणता हाय ते भाजपचे आमदार खासदार मंत्री पाडून टाकतात आणि पुढच्या निवडणुकीतच सगळे मग नगर परिषदच्या जिल्हा परिषदच्या मग मराठी असे सगळ्या साफ करून टाकत असतात मग तुम्हाला असं वाटतं आम्ही काढणार आहेत त्यांना काढायचं की नाही मानले माहित आम्ही काढणार आम्ही मुंबई जाणार आहे आरक्षणच घेणार त्यांच्या मनात काय आहे आम्हाला मानल्या आम्ही पण आमच्याकडून शांतता आहे आम्ही शांततेत मुंबईत जाणार आहेत सगळे आरक्षण घेऊन येणार आहेत त्यांना जाळपोळ करायची धिंगाणा करायचा ते करतील आम्ही नाही करणार आम्ही पोलिसांच्या गाडी तुखलून टाकणार त्याला ते जाळफोळ करणार धिंगाणा करणार आमचं पोरग करू शकत नाही पण मुंबईत जाणार आणि आरक्षण तर ओबीसीतूनच घेणार कोणी आडवाई मुंबईत मराठी जाणार आहेत आणि ह्यावेळेस पहिल्यापेक्षा पाचपट जाणार आहेत आता तर मराठ्याला कोणी रोखूच शकत नाही तुम्ही आम्हाला अपमान केलाय डोचिल खुनशीपणानं वागणूक दिली आम्ही सत्ता देऊन आमच्याच पोराबाळाचं तुम्ही वाटोळ करायला लागलात म्हणल्याच्या नंतर आता मुंबईत आम्ही घुसणार आहेत शंभर टक्के कोणी आडवाई अवधी त्यांनी बोलून दाखवलं ना पोलीस बघते पोलीस भक्ती म्हणजे देवेंद्र फडणवीस बघते आम्ही पोलिसाला दोष नाही जाणार देवेंद्र फडणवीस आणि देवेंद्र फडणवीस साहेबांना सांगतो बाबा तुम्हाला वाटतंय त्या गैरसमाजातून तुम्ही पहिलं बाहेर पाडा सत्ता हे आहे पुढे काही टिकणार नाही तुम्हाला राज्यात फिरून देणार नाही एका पोराला काठी लागली ना राज्यातल्या कोपऱ्यात नाही फिरून देणार तुमचे नेते आमदार मंत्री सुद्धा नाही फिरणार आयुष्यातून भाजपाला उठू नका तुमच्यामुळं मोदी साहेबा सुद्धा डाग लागणार एवढं लक्षात ठेवा हो। तुम्ही माझ्या एखाद्या पोराला डोचून दाखा मुंबईत मग तुम्हाला कळण पुढं काय मुद्दाम मराठ्यांचं कल्याण होऊ नये म्हणून देवेंद्र फडणवीस साहेबांनी सगळ्या अधिकाऱ्यांना सांगितलं प्रमाणपत्र देऊ नका व्हॅलिटी देऊ नका यांचं वाटोळ होऊ द्या म्हणून तर मराठा खरबडून जागा झालाय ना त्यांच्या पोटातलं ओटावर आलं मी सहा सात महिने शांत होतो काहीच बोललो नाही कारण आम्हाला अपेक्षा होती मराठ्यांनी त्यांना सत्ता दिली धनगरासारखं त्या मराठ्याला फसवायचे नाहीत धनगरांना पण फसवलं आरक्षण देतो म्हणून पंधरा वर्ष झाले आता पहिल्याच कॅबिनेटला देतो म्हणले होते तसंच मराठ्यांना सुद्धा मराठ्यांनी सत्ता दिलेली फसवलं हो म्हणून मराठा आता जागा झालाय आणि त्यांना वाटतंय त्यांचे प्रमाणपत्र शोधायचे नाही यांचा रेकॉर्ड शोधायचा नाही हेल्प द्यायची नाही वाटोळ करायचं आरक्षण द्यायचं नाही आम्ही घेणार आहे तिथे मी कोणाला नाही मोजित आणि उत्तरं देत नाही कसल्याला महत्व नाही द्यायचं जे सरकारचे असतं देवेंद्र फडणवीसनी काही लोक असे पळून ठेवलेले आहेत काही वकील येत काही असे येत ती वेळ आली की त्यांचे काही आमदार येत ते सुरू करतात बोला देवेंद्र फडणवीस सांगितल्याशिवाय ते बोलत सा नाहीत ते बोलतात म्हणजे देवेंद्र फडणवीस बोलतात असं समजायचं आणि मराठी कामाला लागायचं आपल्या लेकराच्या न्यायासाठी मराठ्यांनी तुटून पडायचं सगळ्यांना गप नाही बसायचं मार्गात बदल झालेला आहे का कशा स्वरूपाचा हो मार्ग आहे तोच आहे फक्त थोडा बदल आम्ही असा केलाय की आंतरवालीहून आम्ही पैठण मार्गे जाणार आहे तोच रूट आहे शिवगोवा मार्गे पांढरी पोलाहून अहिल्यानगर अहिल्यानगरहून आळा फाटा आळा फाटून शिवनेरी किल्ल्यावरती पहिला मुक्काम आहे आमचा आम्ही माळशेज घाटातून कल्याणला जाणार होतो फक्त कल्याण आमचं माळशेज घाट खूप कठीण आहे एखादी गाडी जर बिघडली तर पोरांना मागच्या सगळ्या लाखो गाड्या बंद पडू शकतात पोरं म्हणले आम्ही उठलून गाडी बाजूला ठेवू तर ठेवायला सुद्धा जागा नाही पंक्चर झाली कुणाला चहा प्यायची तलब झाली तरी पन्नास साठ किलोमीटरवर काहीच नाही सुनसान आहे मग दहा फुटावरचं सुद्धा दिसत नाही इतकं धुकं आहे ढगाचं तिथं त्यामुळं अडचण येऊ शकतात हे आमच्याच शिष्टमंडळानं सांगितलं आमचं एक पथक आम्ही पाठवलं होतं शिष्टमंडळ मुंबईला त्यांनी सांगितलं म्हणून आता यावेळेस आम्ही शिवनेरीचा मुक्काम करून शिवनेरीहून चाकणला जाणार राजगुरू मार्गे राजगुरु, मार राजगुरु खेड मार्गे आम्ही चाकण चाकणहून तळेगाव तळेगावून लोणावळा लोणावळेहून वाशी वाशीहून वाशी। चेंबूर आणि आझाद मैदान असा मार्ग आहे फक्त कल्याण कटतंय एकच गाव कटतंय समजा एक शहर कटतंय बाकी असाल तसं फक्त एक दहा बारा किलोमीटर वाढतंय असं तितकच किलोमीटर वाढत नाही काही नाही असं पण तितकंच त्यामुळं ना नावीला जण चाकण मार्गे जावं लागतं